बायको नांदायला येत नाही म्हणून बापाने आपल्या चार अपत्यांसह आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शिर्डीतील राहाता तालुक्यात घडली आहे. कोरहाळे गावात शनिवारी दुपारी साडेबारा वाजता एका शेतकऱ्यानं विहिरीत एका मुलीचा मृतदेह तरंगताना पाहिला आणि तात्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. पोलिसांना विहिरीजवळ एक गाडी आणि एक फोन आढळला. गाडी कुणाच्या नावावर आहे याचा शोध लावला. शिल्पा अरुण काळे हे नाव समोर आलं. फोन रेकॉर्डमधून तिचा नंबर काढला व तिला कॉन्टॅक्ट करण्यात आला. तेव्हा आपला पती अरुण सुनील काळे हाही दुचाकी वापरतो तिनं सांगितलं व आपला नवरा काल पंधरा ऑगस्टपासून आपल्या चार मुलांसह बेपत्ता असल्याचं तिनं पोलिसांना सांगितलं. तेव्हा त्या मृतदेहांची ओळख पटली होती. ते मृतदेह शिल्पाचा नवरा अरुण व तिच्या चार मुलांचे होते. चला जाणून घेऊया यांच्या कुटुंबाबद्दल. अरुण काळे हा अहिल्यानगरमधील श्रीगोंदा तालुक्यात चिखली कोरेगाव या गावात राहायचा. त्याला तीन मुले आणि एक मुलगी होती. मोठी दोन मुले, आठ वर्षाची शिवानी आणि सात वर्षांचा प्रेम एका आश्रमशाळेत शिकत होती आणि पाच आणि सहा वर्षाचा वीर आणि कबीर अरुण आणि शिल्पासोबत राहत होता. पण या नवरा बायकोंमध्ये वारंवार भांडणं व्हायची. वाद वाढले की बायको शिल्पा माहेरी येवला या ठिकाणी यायची, पण नंतर परत अरुण बायकोला मनावून घरी घेऊन यायचा. याही वेळी चार ऑगस्टला या दोघंही नवरा बायकोंमध्ये पुन्हा भांडणं झाली आणि बायको रागानेच माहेरी निघून गेली. जाताना ती आपल्या दोन्हीही लहान मुलांना सोबत घेऊन गेली. दोन तीन दिवसांनी अरुणने बायकोला फोन केला, तिची समजूत घातली, पण यावेळी बायको त्याच्यासोबत माघारी परत घरी यायला तयार नव्हती. अरुणला वाटलं नेहमीप्रमाणे बायकोचा राग शांत झाला की ती आपल्या घरी येणार आणि पुन्हा आपला संसार सुरू होणार, पण यावेळी तसं काही घडलं नाही. म्हणून अरुणच बायकोच्या माहेरी गेला आणि तिला पुन्हा घरी चल म्हणू लागला. पण यावेळी बायको त्याचं ऐकत नव्हती. आपल्या दुसऱ्या दोन लहान मुलांनाही आपण त्या आश्रमात टाकू, तिथे त्यांचंही शिक्षण चांगलं होईल म्हणून अरुणने आपल्या दोन लहान मुलांना त्याच आश्रमात टाकले होते आणि बायकोला पुन्हा घरी येण्याची तो आता विनवणी करू लागला होता. पण नेहमीच भांडणं, वाद कमी होत नाही म्हणून ती यावेळी घरी यायला सारखं टाळत होती आणि म्हणूनच नवरा अरुण चिंतेत होता. बायकोला धमकी देत होता, जर तू माझ्यासोबत पुन्हा घरी आली नाही तर मी आपल्या मुलांसह आत्महत्या करेल. पण त्याच्या या धमक्या सुद्धा नेहमीच्या होत्या, म्हणून त्या धमक्या बायकोनं सिरियसली घेतल्या नाही.
चौदा ऑगस्टपासून अरुण बायकोला फोन करून परत घरी येण्याबद्दल बोलत होता, विनंती करत होता, पण तिनं त्याचं ऐकलं नाही. म्हणून चिडून तो नगरमध्ये आश्रमात असणाऱ्या आपल्या मुलांकडे सकाळीच गेला. मुलांना आपल्या आईला भेटवून आणतो, त्यांचे केस कट करून आणतो असे म्हणत तो आपल्या मुलांना तिथून घेऊन आला आणि येवल्याच्या रस्त्याला लागला. मुलांना सोबत पाहून तरी आपली बायको घरी येईल या आशेनं. त्याच दिवशी शिल्पाने आश्रमात फोन करून सांगितलं, माझ्या मुलांचा बाप जर माझ्या मुलांना घ्यायला आला तर त्याच्यासोबत माझ्या मुलांना पाठवू नका. पण आता वेळ निघून गेली होती. त्या अगोदरच अरुण आपल्या मुलांना घेऊन तिथून निघाला सुद्धा होता. अरुण पंधरा ऑगस्टच्या दिवशी वारंवार आपल्या बायकोला सकाळी फोन करत होता, पण त्याच्या आधी केलेल्या फोनवरील धमक्यांना कंटाळून चिडूनच तिनं त्याचा नंबर ब्लॉक करून ठेवलेला होता. त्यामुळे अरुणची मानसिकता अजून जास्त खचली. आपल्या बायकोने आपला नंबर ब्लॉक केलाय, आपला फोन लागत नाहीये, आपल्याकडे नांदायला यायचंही नाही म्हणते आहे, याचा राग त्याच्या मनात खूप जास्त बसला. इतकी विनंती केली पण बायकोने ऐकलं नाही, तिला आपल्या धमक्याही खोट्या वाटतात असे विचार करत त्यानं कोऱ्हाळे गावच्या शिवारातच रस्त्याच्या बाजूला ती विहीर पाहून आपली टू व्हीलर थांबवली आणि विहिरीच्या दिशेनं तो चालू लागला. त्याचे चारही मुलं त्याच्या पाठीमागे जात होती. त्यांच्या मनातही आलं नसेल की आज त्यांच्या आयुष्यातला शेवटचाच दिवस आहे. मुलं तर आनंदाने त्याच शाळेच्या गणवेशामध्ये बापासोबत आपल्या आईला भेटण्यासाठी निघाली होती. मुलांना काही विचार करायच्या अगोदरच, तिथून पळ काढण्या अगोदरच अरुणने आपल्या एक एक करून चारही मुलांना विहिरीत टाकले. शेवटी स्वतःही आत्महत्या केली. फक्त पती पत्नीच्या वादातून निर्माण झालेल्या रागामुळे अरुणने हे टोकाचं पाऊल उचललं. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार अरुणनं मुलांना विहिरीत फेकून त्यानंतर स्वतः आत्महत्या केली. त्यानं स्वतःच्या डाव्या हाताला डाव्या पायाशी बांधलं होतं, ज्यामुळे तो पाण्यातून बाहेर येऊ शकला नाही. या घटनेमुळं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. खरं तर अरुण आपल्या चार मुलांसह दुचाकीवरून बायकोला घ्यायला येवल्याकडे निघाला होता. कोराळे येथे आल्यावर त्यानं बायकोला पुन्हा फोन केला, पण नंबर ब्लॉक असल्यामुळे संपर्क झाला नाही आणि दारूच्या नशेत हे सगळं घडलं. पण जर बायको शिल्पानं मोबाईल नंबर ब्लॉक केला नसता नवऱ्याचा, तर नक्कीच तिचा कॉन्टॅक्ट नवऱ्यासोबत होऊ शकला असता. आपण काय करतोय, आपल्यासोबत आपली मुलं आहेत, आपल्या डोक्यात काय विचार चालू आहेत हे नक्कीच त्यानं आपल्या बायकोला सांगितलं असतं आणि तिनं बरोबर ते थांबवलं असतं. जरी तिला नवऱ्याच्या घरी जायचं नव्हतं तरी तेवढ्यापुरती ती हो मी येते आपल्या घरी म्हणाली असती तर असं अनर्थ घडलं नसतं. या नवरा बायकोच्या भांडणात त्यांच्या निष्पाप त्या चार मुलांचा जीव गमावला गेला नसता. ही आत्महत्या आहे की खून याचा तपास पोलीस अजून करत आहेत. अरुणचे नातेवाईक त्याने आपल्या चार मुलांना घेऊन आत्महत्या केली नाही, त्याच्या बायकोनेच व तिच्या माहेरच्या लोकांनी मिळून त्याला संपवलं असा आरोप करत आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पोलीस करत आहेत. बायको शिल्पा नवरा व चार मुलांच्या मृत्यूची बातमी ऐकून आपला फोन बंद करून बसली आहे. तिच्यासोबतही आता कुठलाही कॉन्टॅक्ट झाला नाही. अरुणच्या बायकोनं अद्याप घरी परतणे टाळले आहे, कारण तिला कुटुंबियांचा राग आणि गावातील चकित प्रतिक्रिया भीतीदायक वाटत होती. या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते, घरातील वाद, मानसिक तणाव आणि भावनिक तणाव किती गंभीर परिणाम करू शकतो हे आपण सहजपणे पाहू शकतो. कुटुंब, प्रेम आणि जबाबदारी या गोष्टींची किंमत जर लोक समजून घेत नसतील तर एक साधा वादही प्रचंड दुःखाची कारणीभूत ठरू शकतो. बायकोनं जर फोन उचलला असता, ब्लॉक केला नसता तर नक्कीच तिच्या मुलांचे जीव आज वाचले असते, ते जिवंत असते. घडलेली घटना आत्महत्या असेल की विचारपूर्वक केलेलं कट कारस्थानातून खून, हे खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी जे घडलं ते खूप दुःखद होतं. त्या निष्पाप जीवांना भावपूर्ण श्रद्धांजली.